मी तिला पावसात भिजताना पाहिली. मी तिला पावसात भिजताना पाहिली, भिजताना अन लाजताना पाहिली, भिजताना अन लाजताना पाहिली. नमस्कार मित्रमंडळी, सध्या राज्यात बऱ्यापैकी पुन्हा पाऊस पडलेला आहे. मी आज तुमच्यासाठी एक खास मेजवानी घेऊन आलोय. कविता रूपी ती मेजवानी आहे. तत्पूर्वी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर please like, comment and subscribe. मी तिला पावसात भिजताना पाहिली. मी तिला पावसात भिजताना पाहिली, भिजताना अन लाजताना पाहिली, भिजताना अन लाजताना पाहिली. तिची ती कोमल छबी, तिची ती कोमल छबी बऱ्याच दिवस डोळ्यासमोर जशीच्या तशी होती उभी. बऱ्याच दिवस डोळ्यासमोर जशीच्या तशी होती उभी. पावसात भिजायला तिला मज्जा वाटली, पावसात भिजायला तिला मज्जा वाटली, पण दुसऱ्याच दिवशी तिला सर्दीने गाठली, पण दुसऱ्याच दिवशी तिला जाम सर्दीने गाठली. शेंबडी कुठली, शेंबडी कुठली, नजरेचे बाण मारीत होती सुटली. शेंबडी कुठली, नजरेचे बाण मारीत होती सुटली. मी तिला पावसात भिजताना पाहिली, मी तिला पावसात भिजताना पाहिली, भिजताना अन लाजताना पाहिली, भिजताना अन लाजताना पाहिली. मी विचार करीत होतो, पावसात तिला एकटीला भिजायला मज्जा असेल का हो आली. मी विचार करीत होतो, मला सोडून, मला सोडून पावसात तिला एकटीला भिजायला मज्जा असेल का हो आली. बाकी तिची ती कातील अदा, बाकी तिची ती कातील अदा काळजावर कट्यार चालवून गेली, काळजावर कट्यार चालवून गेली. मी तिला पावसात भिजताना पाहिली, मी तिला पावसात भिजताना पाहिली, भिजताना अन लाजताना पाहिली, भिजताना अन लाजताना पाहिली, लाजताना पाहिली. पुन्हा भेटूया नवीन कवितेसह, तोपर्यंत धन्यवाद.